Manoj Jarange Patil यांच्या उपोषणाचा आज पहिला दिवस आहे आणि पहिल्याच दिवशी मोठ्या प्रमाणामध्ये उपोषणकर्ते जे आहेत ते या सामूहिक उपोषणामध्ये सहभागी झालेत आणि माझ्यासोबत महिला पण आहेत. तुम्ही या उपोषणामध्ये सहभागी आहेत का?
हां, आम्ही पण ह्या उपोषणामध्ये सहभागी आहोत. पण मनोज भाऊंनी आत्ता आम्हाला बोलून जे काही बोलायचं होतं उपोषणाबद्दल, तर भगिनींची काळजी म्हणून त्यांना वाटतं की भगिनींनी करू नये, मी करावं, पुरुषांनी करावं. तर एवढ्या ह्याच्यातून अजून मनोज भाऊंचा एक अजून आमच्या भगिनीबद्दलचा आदर सन्मान याच्यातून दिसतो. कारण का ज्यावेळेस आम्ही अशक्त होत उपोषण करून, तर मग टॉयलेट बाथरूम लांब पडतं आणि आमच्या सगळ्यांचीच फजिती होईल, तर तुमची पण म्हणजे फजिती पाहायला आया बहिणींची नको. तर हे मनोज भाऊंना समजतं. मग ह्या प्रशासनालाही कळायला पाहिजे की मनोज भाऊ बसणार आहेत आणि सार्वजनिक उपोषण आहे, तर त्याच्यामध्ये महिलाही बसतील. तर महिला बसतील म्हणजे महिलांचं पण अवमान हे प्रशासन करत आहे ना, की उद्या उठून आता इथं मनोज भाऊंची पण फजितीच बघत आहे, आज पब्लिकच्या आमच्या मराठा लोकांची मावळ्यांची फजिती करत आहे. मग आज
आता काय पहिला दिवस आहे, सरकारकडे काय मागणी आहे?
खरं तर माहिती आहे का, आपला कित्येक दिवसाचा प्रलंबित पडलेला प्रश्न आहे आणि मागच्याच वर्षी याच दिवशी आपल्याला हा अध्यादेश काढण्यात आला होता आणि तो फसवण्यात आलेला आहे. आणि आता खरं तर हे उपोषण दादासाठी पण म्हणजे चांगलं नाहीच आहे. आपल्याला माहिती आहे की या दादाच्या जीवावर बेतेलच उपोषण आहे. प्रत्येक आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक आपल्या मराठा मावळ्यांच्या आणि बहुजन मावळ्यांच्याच आज पोटामध्ये कालवा कालव होती की जरांगे पाटील उपोषणाला बसतायत म्हटल्यावर कोणालाच वाटत नाही की त्यांनी बसावं. म्हणून सगळ्यांनीच घेतले की पाटीलच नाही तर आम्हीसुद्धा त्यांच्यासोबत मरायला तयार आहोत. हा सगळ्यांचा खरं तर विडा होता आणि त्या अनुषंगाने आम्ही महिलासुद्धा इथं बसलेले आहोत. आणि खरं तर माहिती आहे का, खरं तर फडणवीस सरकारला माहिती आहे की आत्ता जे विधानसभा झालेली आहे.
मनोज जरांगे पाटील आणि तुमची जी आता भेटी झाली त्या भेटीदरम्यान नेमकं चर्चा काय झाली?
खरं तर ह्यातून आपल्याला लक्षात आले की जरांगे पाटलांना महिलांचा किती मोठा आत्मसन्मान आहे ते. खरं तर या दादांच्या ठिकाणी दुसरा कोणी असता तर म्हटलं असता की महिला बसल्यात म्हणजे माझ्या आंदोलनाला अजून धार येईल, पण दादांनी तसं नाही केलं. दादांनी खरं तर काळजीपोटी आम्हाला सांगितलं की तुम्ही जर बसाल तर मी
याच्यामध्ये विजय वडेट्टीवार म्हणतात की या आंदोलनकरचे म्हणजे मनोज जरांगे पाटीलचे आंदोलन करतायत, त्यांच्या या आंदोलनात
धार नाही असं म्हणत असतील तर त्यांनी येऊन बघावं. म्हणजे खरं तर आता बघितलं की तुम्ही की या पहिल्याच दिवशी आज किती मोठी गर्दी होती की भरगच इथेच नाही तर अख्ख्या गावामध्ये गाडी लागलेल्या, जायला सुद्धा जागा नाही. प्रत्येकांच्या म्हणजे गल्लोगल्लीनी लोक बसलेले आहेत. एवढा समाज इथे आलेला आहे.
तुम्ही कुठून आलेला आहेत?
मी विदर्भातून आलेली, यवतमाळ जिल्हा उमरखेडमधून आलेली आहे आणि मी स्वतः आमरण उपोषणासाठी आलेली इथे. पण आता दादांचं म्हणणं आहे की आम्ही सकाळपासून बसलो आहे दादासोबत, पण दादांना आता खूप काळजी वाटते. आमच्या दादांचं म्हणणं की 2 दिवसानंतर माझी हालत बेकार होईल, तर तुमच्याकडे कोण लक्ष देणार आहे, कोण लक्ष देणार, कुठं हॉस्पिटलमध्ये टाकणार, संडास बाथरूमचा प्रश्न आहे. म्हणजे बरेच प्रश्न महिलांसाठी उद्भवतात, हे दादांनी जाणून घेतलं महिलांसाठी आणि खरंच खूप आदरयुक्त नेहमीच वागणूक देतात दादा आम्हाला.
जे उपमुख्यमंत्री जे आहेत ते एकनाथजी शिंदे ते जालना जिल्ह्यावर आज दौऱ्यावरती होते, मात्र ते या ठिकाणी आलेलेच दिसत नाही.
आले आले नाहीत ना ते. कशा ते त्याला काय गरज आहे येण्याची इकडं? त्याला काळजीच नाही ना त्यानं तिथं.
आता जे इथले प्रशासन जे आलं होतं त्यांनी काय नेमकं पत्रव्यवहार केलाय मनोज जरांगे यांच्यासोबत, असं काही आलं समज?
ते आलेलेच नाही आहे ना, कारण त्यांनी मागच्या वर्षी छत्रपतींची शपथ घेऊन जर मराठा समाजाची फसवणूक केलेली आहे तर कुठल्या तोंडाने ते इथे येऊन आम्हाला आश्वासन देणार आहे? आणि आले तर आहे जालनामध्ये आणि आम्ही महिला सर्व आमरण उपोषणासाठीच इथे येऊन बसलो आहे. पण माता माऊलीची सर्वप्रथम काळजी घेणारं व्यक्तिमत्व प्रथमतः मनोज दादा जरांगे पाटील, म्हणून आज आम्ही त्यांच्यासाठी रात्रंदिवस येतो आणि इथं येऊन मराठा समाजासाठी ताकद देत असतो. परंतु दादांनी जो प्रश्न उपस्थित केला आहे, कारण आता तुम्ही बघता आहे की सर्रासपणे मराठा समाजाचा सरपंच संतोष देशमुख हा मारला जातो, तर त्यापुढे माता माऊलीची इज्जत काय कुठल्या थरावरती आहे आणि सरकारवरती आता विश्वास राहिला नाही. म्हणून दादांनी आम्हाला असं सांगितलं की मातांनो की तुमचा जर अडचण आहे आणि मला, मी नाशिकहून आलेली आहे आणि 3 दिवसानंतर माझीच अवस्था मला झेपावणार नाही आणि तुम्ही बसाल, ठीक आहे, बसाल तुम्ही, तुम्हाला मराठा समाजाविषयी तळमळ आहे म्हणून तुम्ही आमरण उपोषणासाठी बसणार आहे, पण बाकीचे जे काही हाल आहे तुमचे ते माझ्याच्यानं काही बघावणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही उपोषण नका करू.
तुम्ही सामूहिक उपोषणामध्ये सहभागी होण्यासाठी आलो होता?
हो, आम्ही दादा आमरण उपोषण करत आहोत. आम्ही बी माता माऊल्या सामुदायिक उपोषण करण्यासाठी, दादाला पाठिंबा देण्यासाठी आणि बसण्यासाठीच आलेलो आहोत इथं. पण दादांची इतकी काळजी. मी अंबड, जालना जिल्हा, इथंच जवळून.
सामूहिक उपोषणामध्ये सहभागी होण्यासाठी आले, पण तर आता सहभागी होऊ नका असं म्हणताय.
दादाचं म्हणणं काय, सहभागी होऊ नका असं नाही आहे, पण दादांना सरकारला आमची काळजी नाही माता माऊल्यांना, कारण की त्यांना फक्त त्यांच्या घरच्यांची काळजी आहे. आम्ही माता माऊल्या रस्त्यावर उतरलोत, आज 1.75 वर्षे झालं आम्ही माता माऊल्या रस्त्यावर उतरलेलो आहोत, हे सरकारला दिसत नाही आहे. पण आमचे मनोज दादा खरंच आमचे, म्हणजे आम्ही भाग्यवान आहोत की आम्हाला दादासारखे भाऊ आहेत. कारण की का आता दादांना आमची काळजी वाटली की महिला आम्ही 2 दिवसात मी परेशान होईल, तुम्हाला कोण नेईल, तुम्ही कोणत्या हॉस्पिटलमध्ये जाताल, तुमची अवस्था बेकार होईल, म्हणून हे दादा काळजी करू शकतात, फक्त मनोज दादाच काळजी करू शकतात.
सगळे सोयऱ्याची मागणी वगैरे आहे ती मान्य करायला पाहिजे.
मग आमची आज 1.75 वर्ष झालं, काय मागणी आहे आमची? फक्त सगळे सोयरीची करायलाच पाहिजे. कुणबी आणि मराठा एकच आहे हे सरकारने. आणि 50%च्या आत वरी जे आरक्षण दिलं ते आम्हाला 50%च्या आतमध्ये टिकणारं आरक्षण सरकारने द्यावा, ही फडणवीस सरकारना माझी नम्र विनंती आहे.
या ठिकाणी पाहिलं गेलं तर या सामूहिक उपोषणादरम्यान महिलांचा देखील समावेश जे आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मात्र मनोज जरांगे पाटील यांनी महिलांना या उपोषणामध्ये त्यांच्या अडचणीसाठी बसू नका अशी चर्चा जी आहे ते झाली असल्याचं महिलांनी या ठिकाणी सांगितलं गेलं. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सूर्य मीडिया, अंतरवाली सराटी.